नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या के के टॉप एज्युकेशन या चॅनलवरती. आणि शिष्यवृत्तीची तयारी करणारे जे काही विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांसाठी हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. आपल्याला मराठी जरी सोपं वाटत असलं तरी सुसंगत वाक्यांचा परिच्छेद तयार करा असे ज्या वेळेला प्रश्न येतात त्यावेळेला एक जरी चुकलं तरी सगळे तीनच्या तीन मार्क्स निघून जातात. आणि हे जर पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायचे असतील आणि सोप्या पद्धतीने मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ संपूर्ण तुम्हाला बघणं गरजेचं आहे की आपण सुसंगत वाक्यांचा परिच्छेद कसा तयार केला पाहिजे. तर परिच्छेद पूर्ण करा. मग परिच्छेदामध्ये हे काय आहे तर यासाठी आपल्याला वाचन, शब्दसंपत्ती आणि ज्ञान या गोष्टीची खूप गरज असते. तर चला समजून घेऊयात की शब्दसंपत्ती कशी वाढवायची, ज्ञान कसं वाढवायचं, वाचन काय करायचं ते समजून घेऊयात. एक चित्र तुम्हाला तुमच्या समोर इथं दिसत आहे आणि हे चित्र आहे विद्यार्थी मित्रांनो गदी माडगुळकर यांचं. फार मोठे साहित्यिक आहेत ते आणि त्यांचं नाव आपल्या महाराष्ट्रामध्ये नावलौकिक आहे त्यांचं. तर गदी माडगुळकर आहेत ते, ते लक्षातच ठेवा. त्यानंतर त्यांचं पूर्ण नाव आहे गजानन दिगंबर माडगुळकर. त्यांनाच गदिमा म्हणजेच गजानन ग दिगंबर दी आणि माडगुळकर ह्या आडनावावरून त्यांना गदिमा असं म्हणून ओळखलं जातं. बघा, हे आधुनिक मराठी साहित्यातील एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. खूप छान छान रचना त्यांच्या आहेत, म्हणून एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून गदी माडगुळकर यांची ओळख आहे. त्यांना आधुनिक वाल्मिकी म्हणून ओळखले जाते. आता वाल्मिकी ऋषींचं नाव ऐकलं की आपल्याला रामायण आठवलं पाहिजे. मग आधुनिक वाल्मिकी म्हणून कोणाला ओळखलं जातं तर गदिमा यांना ओळखलं जातं. म्हणजे गजानन दिगंबर माडगुळकर यांना आधुनिक वाल्मिकी म्हणून ओळखलं जातं. जे काही वाल्मिकी ऋषी होते हे पौराणिक काळामधले वाल्मिकी म्हणून ओळखले जातात, तर आधुनिक वाल्मिकी म्हणून गदिमा यांना ओळखलं जातं. बघा, गीत रामायण गदिमांनी रचलेले आणि सुधीर फडके यांनी स्वरबद्ध केलेले गीत रामायण ही त्यांची सर्वात अजरामर कलाकृती. बघा, गीत रामायण नावाची एक कलाकृती गदी माडगुळकर यांनी लिहिलेली आहे आणि त्याला स्वरबद्ध म्हणजे गायन रूपामध्ये आणण्याचं काम सुधीर फडके यांनी केलेलं आहे. त्यानंतर गदी माडगुळकरांचे साहित्य काय काय आहेत, म्हणजे त्यांनी कोणकोणत्या प्रकारचं लिखाण केलेलं आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. जसं की जोगिया असेल, चैत्रबन असेल, गीत रामायण असेल, हे त्यांचे प्रसिद्ध कविता संग्रह प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्याला नावलौकिक सुद्धा मिळालेला आहे. गदी माडगुळकरांना काही पुरस्कार मिळालेले आहेत, जसे की पद्मश्री पुरस्कार हा त्यांना एकोणावीसशे एकोणसत्तर साली मिळालेला आहे. आणि आपणास हे माहीत पाहिजे की भारत सरकारतर्फे वेगवेगळे पुरस्कार दिला दिले जातात, तर त्यामध्ये पद्मश्री हा खूप बहुमोल असा सन्मान आहे आणि तो गदिमा यांना मिळालेलाही आहे. तसेच एकोणावीसशे त्र्याहत्तरला यवतमाळ येथे पन्नासावं मराठी साहित्य संमेलन झालं होतं. या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष सुद्धा गदी माडगुळकर होते, हे आपल्याला इथे माहीत पाहिजे. सर मग आता हे सगळं आम्ही ऐकलेलं आहे, गदी माडगुळकरांची जी काही माहिती सांगितली हे आम्ही ऐकली, मग याचा उपयोग आम्हाला स्कॉलरशिपसाठी कसा, तर तेच पाहायचंय आता. इथपर्यंत तुम्ही आलात म्हणजे नक्कीच तुम्हाला तो फायदाही होणार आहे. काय फायदा होणार आहे, तर तुमच्या मार्गदर्शिकेमध्ये इयत्ता सातवी आठवीचे जे काही विद्यार्थी आहेत यांच्यासाठी हे फायदेशीर आहे. तर बघा, गजानन माडगुळकर यांची रिकामी जागा ही रचना खूपच श्रवणीय आहे. म्हणजे आपल्याला इथे पर्याय बघितले, रामायण का, गीत रामायण का, गीताई का की गीता. जर समजा आपल्याला ज्ञानच नसेल तर सगळे पर्याय आपल्याला बरोबर वाटतील आणि तुम्ही परीक्षेमध्ये कोणतंही एक वर्तुळ काळं करून याल आणि पेपर किती सोडवला तर सगळा सोडवला आणि गुण कुठे गेले तर गुण या ज्ञानाभावी गेले, हे समजून जायचं आहे. तर बघा, रामायण नाही, रामायण हे वाल्मिक ऋषींनी लिहिलेलं होतं आणि गीत रामायण कोणी लिहिलेलं आहे तर गदिमा यांनी लिहिलेलं आहे आणि त्याला स्वरबद्ध कोणी केलेलं आहे तेही मागच्या स्लाइडला मी सांगितलेलं आहे. आठवत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, म्हणजे पहिला प्रश्न तुमचा करेक्ट झाला, गीत रामायण ही त्यांची एक रचना जी आहे ती खूपच श्रवणीय आहे. कुणाची? ग दी माडगुळकर यांची. त्यांनाच गजानन दिगंबर माडगुळकर हे पूर्ण नाव सुद्धा आहे त्यांचं, हेही इथे लक्षात घ्या. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन आहे की रिकामी जागा हे त्यांचे टोपण नाव आहे. कुणाचे टोपण नाव? तर गजानन माडगुळकर यांचं टोपण नाव काय आहे? तुम्ही मागेच बघितलेलं आहे. अनिल आहे का? नाही. फक्त बी आहे का? नाही. लोकहितवादी आहे का? नाही. तर गदिमा हे त्यांचं टोपण नाव आहे. म्हणजे इथे तुमचा पर्याय क्रमांक चार हे अचूक उत्तर होणार आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, सध्याच्या काळातील म्हणजे आधुनिक काळातील, सध्याचा काळ म्हणजे कोणता काळ? आधुनिक काळ. सध्याच्या काळातील रिकामी जागा म्हणून त्यांना ओळखले जाते. सध्याच्या काळामध्ये गदी माडगुळकरांना काय म्हणून ओळखले जाते? तर आधुनिक वाल्मिकी म्हणून ओळखले जाते. बघा, ज्ञानाचा फायदा असा होतो आणि या ज्ञानाच्या भरोशावर तुम्हाला सगळे प्रश्न अचूक येण्याचे चान्सेस सुद्धा वाढतात. व्हिडिओ कसा वाटत आहे? तर आवडत असला तर लाईक मात्र करून ठेवायचा आहे. नवीन जर असाल तर सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे आपल्या चॅनलला. आता पुढे हे काय आहे? असंच आपल्याला शिकायचं असतं बेटा. असं जर शिकलं तर ते दीर्घकाळ स्मरणात राहतं. म्हणजे स्कॉलरशिपची तयारी करणं याचा अर्थ कधीच असा नाहीये की पुढचे प्रश्न बघायचे, मागचे उत्तर बघायचे आणि गोल दिलेले आहेत म्हणून काय रंगवायचे, एवढीच म्हणजे स्कॉलरशिप नसते. तर स्कॉलरशिप ही ज्ञानाची परीक्षा आहे, म्हणून सुरुवातीला ज्ञान मिळवणं हे खूप गरजेचं असतं. बघा आता इथे आपल्याला एक परिच्छेद तुमच्या समोर दिसतोय, एक चित्र बघा. हे चित्र बघायला मुलांना खूप आवडतात. आणि चित्र कशाचं आहे तर मकर संक्रांती आता येणारच आहे थोड्या दिवसामध्ये. आणि मकर संक्रांती म्हटलं की घराघरांमध्ये तीळ आणि गुळ यांचे लाडू सुरू होतात बनवणं, हो की नाही? मुलांना बाजारात पतंगही उपलब्ध झालेले आहेत, काही जणांनी आणूनही ठेवले असतील, उडवायलाही सुरुवात केली असेल. म्हणजे संक्रांत हा सण काय झालेला आहे, जवळ आलेला आहे आणि या संक्रांतीचं महत्व आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आता ते का माहीत असणं गरजेचं आहे तेही आपण बघणार आहोत आणि स्कॉलरशिपला काय फायदा होतोय त्याचा तेही आपण पाहणारच आहोत. तर बघा काय म्हटलेलं आहे, मकर संक्रांत दरवर्षाला साजरी होत असते. पूर्ण भारतभरामध्ये हा सण साजरा होतो, फक्त महाराष्ट्रातच नाही. हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण असून तो दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये हा सण जो आहे तो दरवर्षी जानेवारी महिन्यात चौ साजरा केला जातो आणि दोन हजार सव्वीस ला हा सण चौदा जानेवारी रोजी साजरा होणार आहे. एक वैशिष्ट्य आहे, मकर संक्रांत हा सण चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच साजरा होत असतो. तारीख लक्षात ठेवा, जानेवारी महिन्यामध्ये चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच संक्रांत हा सण असतो. दिवाळी कधीतरी मागे पुढे होते, दिवाळीच्या तारखा बदलत असतात, पण मात्र हा एक असा सण आहे की तो त्या तारखेलाच साजरा होतो, चौदा किंवा पंधरा. येतंय लक्षात? तर दोन हजार सव्वीस ची जी मकर संक्रांत आहे ती चौदा जानेवारी रोजी आहे. तर या दिवशी आता या सणाचं काय वैशिष्ट्य आहे हे समजून घ्या. या दिवशी सूर्य म्हणजे आपण जो बघतो हा आपल्या सूर्यमालेतला जो तारा आहे सूर्य, तर हा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. बघा, सूर्य ज्या वेळेला धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश प्रवेश करत असतो तो दिवस म्हणजे मकर संक्रांतीचा दिवस, यालाच म्हटलं जातं मकर संक्रांत. म्हणजे सूर्यानं धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश केला त्याला म्हटलं जातं मकर संक्रांत. बघा, संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. बघा, संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा एक सण साजरा केला जातो आणि या दिवशी आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या मिक्स भाज्या केल्या जातात, बाजरीची भाकरी केली जाते, त्या बाजरीच्या भाकरीला तीळ सुद्धा लावलेले असतात, हे लक्षात असलं पाहिजे.
संक्रांतीच्या आदला दिवस म्हणजेच भोगी. त्यानंतर मुख्य सणाच्या दिवशी लोक एकमेकांना काय देतात? तिळगुळ देतात. आणि काय म्हणतात? तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, अशा शुभेच्छा सुद्धा लोक एकमेकांना देतात. आणि संक्रांत झाली की दुसऱ्या दिवसाला असते किंक्रांत. या दिवशी किरकिर करू नये असं सुद्धा आपले घरचे किंवा मोठे आपल्याला नेहमी सांगत असतात. कारण का तर देवीनं काय केलं होतं, संकासूर नावाचा एक राक्षस होता किंवा त्याला काही जण किंकरासूर असं सुद्धा म्हणतात आणि या किंकरासुराच्या नावावरूनच त्याला किंक्रांत असं नाव दिलेलं आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाचा दिवस. तर बघा, या राक्षसाचा देवीनं वध केला होता या दिवसालाच, अशी एक पौराणिक कथा आहे. आणि तर त्यालाच काय म्हटलं जातं? किंक्रांत असं म्हटलं जातं. आणि दक्षिण भारतामध्ये सुद्धा हा सण आपल्याकडे जसा साजरा केला जातो तसाच दक्षिण भारतात सुद्धा हा सण साजरा केला जातो. आता दक्षिण भारत म्हणजे काय, तर जो दक्षिण दिशेची जी राज्य आहेत, जसं की तमिळनाडू वगैरे, हे काय आहेत? हे राज्य आहेत. तमिळनाडू हे दक्षिणेकडील राज्य आहे. त्या राज्यामध्ये हा संक्रांत सण साजरा केला जातो, पण त्याला तिथे पोंगल या नावाने ओळखलं जातं. पोंगल असं म्हणतात ते लोक या संक्रांत सणालाच. मग आता याचा फायदा आम्हाला स्कॉलरशिपला कसा आहे सर? हा सण आहे, ठीक आहे, मग स्कॉलरशिपला कसा आहे? तर स्कॉलरशिपला असा आहे बेटा तुम्हाला फायदा काय आहे, हा परिच्छेद नंबर दोन आहे आणि तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. चौदा जानेवारीला येणारा सण म्हणजे चौदा जानेवारीला कोणता सण येतो? लगेच सांगाल तुम्ही, मकर संक्रांत येते. मग तेरा जानेवारीला काय येतंय तेही सांगा, आणि जर चौदा जानेवारीला संक्रांत असेल तर पंधरा जानेवारीला काय येतं ते सुद्धा कमेंटमध्ये सांगून ठेवा. दक्षिण भारतात म्हणजे तमिळनाडू वगैरे या राज्यांमध्ये जे दक्षिणेकडील राज्य आहे या सणाला कोणत्या नावाने ओळखले जाते? कोणत्या नावाने बघितलं आपण, पोंगल या नावाने ओळखलं जातं, हो की नाही? म्हणजे ज्ञानाची खूप गरज असते स्कॉलरशिप एक्झामला. या सणाला स्नेहाचे प्रतीक म्हणून एकमेकांना काय देतात बरं? सोने देतात का? तिळगुळ देतात का? हो, तिळगुळ देतात. की कडुनिंब आणि गुळ देतात? की आपट्याची पानं देतात? हा आपट्याची पानं कधी देतात हे तुम्हाला माहिती आहे. सोनं काही एकमेकांना कोणी द्यायला बसलेलं नाहीच आहे. तो पर्याय तर असाही गेलेला आहे, कारण सोनं कधी लोक वाटत बसत नाही. ते दसऱ्याचं खोटं खोटं सोनं म्हणजे आपल्या शेतात पिकलेलं सोनं वाटलं जातं, खरोखरचं गोल्ड म्हणून दिलं जात नाही. चला पुढे जाऊयात आपण. आता इथे या व्यक्तिमत्वाकडे जर बघितलं तर या व्यक्तिमत्वाकडे बघितलं की यांना कोण ओळखत नाही, आपला भारतच नाही तर अख्खं जग त्यांना ओळखतं. आणि खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना आवडणारं एक व्यक्तिमत्व तुमच्या समोर आहे. नाव सांगण्याची तशी गरज मला नाही वाटत आहे की तुम्हाला आहे म्हणून, पण इथे आपण वाचन प्रेरणा दिन हा साजरा होतो. तुमच्याही शाळेमध्ये साजरा झालेला आहे, तुम्ही त्या दिवसाला वाचन केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही वेगवेगळे विद्यार्थ्यांनी त्या दिवसाला भाषण वगैरे सुद्धा केलेलं असेल. थोडीशी माहिती आपण घेऊयात बरं, थोडीशी माहिती घेऊयात. काय माहिती घ्यायची तर भारतात दरवर्षी पंधरा ऑक्टोबर रोजी भारताचे माजी राष्ट्रपती, भारताचे माजी राष्ट्रपती असं म्हटलेलं आहे. एक गोष्ट ऐकून ठेवा, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम आहेत हे आणि भारताचे अकरावे राष्ट्रपती सुद्धा होते. येतंय लक्षात? बघा, भारताचे माजी राष्ट्रपती आणि महान शास्त्रज्ञ, महान शास्त्रज्ञ सुद्धा होते doctor A P J Abdul Kalam यांच्या जयंती निमित्ताने वाचन प्रेरणा दिन साजरा केला जातो. संपूर्ण भारतामध्ये doctor A P J Abdul Kalam यांच्या जयंती निमित्ताने पंधरा ऑक्टोबर हा दिवस संपूर्ण भारतात वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा होत असतो. आणि ए पी जे अब्दुल कलाम हे मगाशी सांगितल्याप्रमाणे अकरावे राष्ट्रपती होते. त्यांनी त्यांच्या आयुष्यभरामध्ये काय काय गोष्टी केलेल्या आहेत तर उन्होंने भारत के प्रमुख मिसाइल जो कार्यक्रम है उसमें हिस्सा लिया. म्हणजे वेगवेगळ्या मिसाईल कार्यक्रमामध्ये यांचा खूप महत्त्वाचं योगदान आहे. जसं की अग्नी किंवा पृथ्वी हे जे मिसाईल आहे, हे मिसाईल बनवण्यामध्ये doctor A P J Abdul Kalam यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यानंतर जर ए पी जे अब्दुल कलाम तुम्हाला चांगले समजून घ्यायचे असतील तर त्यांचं एक आत्मचरित्र आहे. त्या आत्मचरित्राचं नाव आहे अग्निपंख. हे ए पी जे अब्दुल कलाम यांचं आत्मचरित्र आहे. ते विद्यार्थ्यांनी आवर्जून वाचणं सुद्धा खूप गरजेचं आहे. बघा, ज्ञानात तर तुमच्या भर पडतच आहे, पण स्कॉलरशिपला काय फायदा आहे ते थोडंसं पाहून घ्या. बघा, स्कॉलरशिपला असा फायदा आहे तुम्हाला. काय फायदा आहे? परिच्छेद नंबर तीन मराठीसाठी पंधरा ऑक्टोबर रोजी रिकामी जागा साजरा करण्यासाठी सर्वजण सभागृहात जमले. आता पंधरा ऑक्टोबरचा दिवस आहे, संपूर्ण भारतभरामध्ये एकच गोष्ट साजरी होते त्या दिवसाला, तो म्हणजेच काय? वाचन प्रेरणा दिन. आणि सभागृहात तुम्ही तुमच्या गावातल्या सभागृहामध्ये कशाला गेले असाल, कोणता कार्यक्रम असेल तर एखाद्या लग्नाचा कार्यक्रम नसणार आहे, तर आपल्या राष्ट्रीय अस्मितेचा कार्यक्रम असणार आहे. Doctor A P J Abdul Kalam यांची त्या दिवसाला जयंती आहे आणि वाचन प्रेरणा दिन संपूर्ण भारतभरामध्ये त्या दिवसाला शाळांमध्ये, सगळ्या संस्थांमध्ये, सगळ्या गावागावातून तो सण साजरा होतो. हे कधीही विसरू नका. पंधरा ऑक्टोबर आणि वाचन प्रेरणा दिन doctor A P J Abdul Kalam यांची जयंती. चला पुढे, पंधरा ऑक्टोबर या दिवशी जयंती असणाऱ्या थोर विभूतीस रिकामी जागा या नावाने ओळखले जाते.
कोण आहेत ते थोर विभूती हे तर सांगायलाच नको की त्यांना आपण काय म्हणतोय तर doctor A P J Abdul Kalam असं म्हणतोय. आणि त्यांचं जे योगदान आहे ते अग्नी हे मिसाईल बनवण्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. पृथ्वी मिसाईल बनवण्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. मग असे जर मिसाईल त्यांनी भारतासाठी बनवले तर मग ते काय झालेले आहेत? मिसाईल मॅन झालेले आहेत. संपूर्ण भारतच काय, जग सुद्धा त्यांना मिसाईल मॅन म्हणून ओळखलं जातं. भारताचे मिसाईल मॅन कोण? तर doctor A P J Abdul Kalam. त्यानंतर हा प्रश्न आहे तिसरा, रिकामी जागा हे त्यांचे आत्मचरित्र फारच प्रेरणादायी आहे. आणि मी सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही आवाहन केलेलं आहे की doctor A P J Abdul Kalam यांचं आत्मचरित्र आहे ते तुम्ही आवर्जून वाचाल. तर त्यांचं आत्मचरित्र कोणतं आहे? सत्याचे प्रयोग आहे का, कर्हेचे पाणी आहे का, कृष्णाकाठ आहे का, की अग्निपंख आहे? अग्निपंख. आणि निश्चितच मला आशा आहे की अग्निपंख नावाचं पुस्तक तुम्हाला तुमच्या शाळेमधून, तुमच्या गावातल्या ग्रंथालयामधून निश्चितच मिळेल आणि एक विद्यार्थी म्हणून आपण निश्चितच ते वाचाल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमंडळींमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. आणि स्कॉलरशिपची तयारी तुम्हाला जर करायची असेल तर या पद्धतीचे व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड होतच राहतात, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. मित्रमंडळींना सुद्धा सुचवा आणि स्कॉलरशिप सोबत तुम्हाला ज्ञान सुद्धा या माध्यमातून मिळणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.